अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. मित्रांनो, तर आपण आज नवीन एक सॉफ्ट सॉफ्टी साडी आहे, सॉ नावच साडीचं सॉफ्टी साडी आहे आणि साऊथ सिल्क कपडा आहे मित्रांनो. तर त्या आपण बघणार आहोत आज. तर साडी बघू आपण कशी आहे उघडून पहिल्यांदा कशी साडी आहे. तर अ, मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर अशी प्रिंट आहे मित्रांनो. याच्यामध्ये अ, पूर्ण साडीवर असं सिरोस्कीचं काम आहे, अ, छोट्या छोट्या कुंदनवर सिरोस्कीचं काम आहे आणि त्यानंतर साडीला झालर पण आहे. अ, मित्रांनो, असा पदराला पूर्ण झालर येईल, असं एकदम छानपैकी झालर आहे. शानदार साडी आहे मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल. नंतर अशी बॉर्डर आहे आणि बॉर्डरवर असे मित्रांनो मोराचं काम आहे. चला आपण साडी पूर्ण बघू कशी आहे, त्यानंतर आपण या साडीमध्ये कलर रेंज कशी आहे ती बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, हे असे अ, ही पदराची बाजू या साडीची आणि कलर पण छान छान आहेत मित्रांनो. हे पदर आहे मस्त हिरवा आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन आहे साडी, चार पाच कलर आहेत. अ, ही बॉर्डर येईल मित्रांनो आणि त्यानंतर पूर्ण अशी साडीवर सिर बॉर्डरवर असं सिरोस्कीचं काम आहे, पूर्ण सिरोस्कीचे बुट्टे आहेत. त्यानंतर मध्ये अशी मध्ये पण वेगळी अशी प्रिंट येईल मित्रांनो साडीच्या अशा बॅकग्राऊंडवर आणि वरतून असा काठ आहे. आणि असा ब्लाऊज आहे मित्रांनो, ब्लाऊजला पण ब्लाऊज पीसला पण असा काठ आलेला आहे आणि मध्ये ब्रॉकेट डिझाईन आहे. एकदम सुंदर लुक येणार आहे मित्रांनो या साडीवर. नवीन फुल बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण फुल विकते ही साडी मित्रांनो. आणि आता याच्यामध्ये आपण कलर बघू कसे कसे एकदा बघू शकतो तुम्ही, एकदम छान प्रिंट आहे मित्रांनो या साडीची. त्यानंतर कलर मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलरला असं नेव्ही ब्ल्यूचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. आणि नंतर पण प्लसमध्ये असं ब्रॉकेटमध्ये मोरचं काम आहे. प्रत्येक साडीला सिरस्की झालर येईल. त्यानंतर असा एक हा एक गुलाबी एक कलर आहे आणि गुलाबी कलर मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला ही साडी परचेस करायची असली, खरेदी करायची असली तर मित्रांनो जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि या नंबरवर पाठवायचा आहे. कॅश ऑन डिलिव्हरी राहील मित्र. पेमेंट आपलं कॅश आधी पेमेंट राहील, नंतर पाठवली जाईल मित्रांनो साडी. आणि साडी व्यवस्थितरित्या चेक करून पाठवणार आहे, त्यामुळे कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही. त्यानंतरचा कलर दाखवतो असं. त्यानंतर असं चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन आहे, लाल आणि चॉकलेटीचं मित्रांनो. आणि हे बघा असं एकदम मस्त आणि अ, छान कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. ही पण साडी आपण थोडीशी उघडून बघू. सगळे नको उघडू. चॉकलेटीवर पण एकदम छान आहे. असा रेड ब्लॉ रेड पदर आहे बघ. जसा पदर तसाच ब्लाऊज येणार आहे प्रत्येक साडीचा मित्रांनो. आणि एकदम अ, मस्त प्रिंट आहेत मित्रांनो प्रत्येक साडीचे, प्रत्येक कलर असा एकदम छान छान कलर आहे. तर आशा करतो नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा मित्रांनो व्हिडिओला आणि कमेंट पण करा. जर या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.